आज मी जेवणामध्ये बनवणार आहे मस्त असे मेथीचे पराठे. त्यासाठी मी इथे मेथी स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण करून घेणार आहे. लसूण चार पाच मिरच्या घेतल्या आहेत, सात आठ लसूणच्या पाकळ्या, आलं आणि जिरं ह्याचं एक वाटण करून घेणार आहे आणि ते आपण मेथीचे पराठे टाकून छान असे पराठे करायचे. इथं मी थोडी मेथी ठेवली आहे, ही चिरली नाही आहे, ही भाजी करण्यासाठी ठेवली आहे मी, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कांदा, लसूण आणि मिरची टाकून छान याची भाजी करून घेणार आहे मेथीची. आणि मी आज करणार आहे मिक्स डाळीचं छान असं वरण. त्यासाठी मी इथं बघा अशी काळ्या घेवड्याची डाळ घेतली आहे, मूग डाळ घेतली आहे, मसूर डाळ घेतली आहे आणि तूर डाळ घेतली आहे. छान असे मिक्स डाळीचं वरण करणार आहे मी इथं. आणि ते वरणामध्ये मी रोज रोज तेच तेच फोडणीचं वरण खाऊन कंटाळा येतो म्हणून मी ह्याच्यामध्ये खोबरं, लसूण, जिरं असं वाटून टाकणार आहे. छान असं वेगळ्या पद्धतीचं वरण करणार आहे. तर चला सगळ्यात पहिलं आपण हे वरणासाठी वाटून घेऊया. छान असे दोन्ही वाटणं तयार करून घेतले. हे वरणासाठी मी एवढं नाही टाकणार आहे वरणामध्ये, ह्याच्यामधलं अर्धच टाकणार आहे. आणि हे पराठ्यांसाठी पण छान वाटून घेतले. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी डाळ भिजत ठेवली होती दहा मिनटं, छान अशी भिजली आहे. आता फोडणी देऊन घेऊया. आता इथं डाळ मी काय आधी शिजवून घेतलेली नाही, डायरेक्ट फोडणी देणार आहे. इथे मी कुकर तापत ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेतलं आहे. मोहरी टाकायची, मोहरी तडतडली, आता हिंग टाकूया, कढीपत्ता, टोमॅटो टाकायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान परतले. आता ह्याच्यामध्ये आपण हे खोबरं, लसूण आणि जिऱ्याचं वाटण टाकूया, दोन मोठे चमचे भरून हळद टाकायची. छान मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा, खोबरं करपवायचं नाही आपल्याला. अजून एक चमचा भरून टाकते. आता आपण भिजवून घेतलेली डाळ टाकायची ह्याच्यामध्ये, छान मिक्स करून घ्यायची. डाळ छान परतून घ्यायची आधी, मग पाणी टाकायचं. जेवढं आपल्याला वरण पातळ हवंय, पातळ घट्ट, त्याप्रमाणे पाणी टाकायचं. आता आपण ह्याच्यात टाकू मीठ, चवीप्रमाणे टाकायचं मीठ आणि झाकण लावून ह्याच्या मस्त चार शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊया. आता इथे सात आठ पराठ्यांसाठी असं गव्हाचं पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये आपण वाटलेलं लसूण, जिरं ल आणि आलं हे मिक्स मिरची सगळं टाकून घेतलंय वाटण. इथं ओवा हातावर क्रश करून घेतलाय तो टाकते. हळद टाकायची याच्यामध्ये, दोन चमचे भरून हळद टाकलाय. आपण ह्याच्यात मिरची पण टाकली म्हणून लाल तिखट थोडंसं टाकते.
आणि ह्याच्यामध्ये हिंग टाकायचं थोडंसं, हिंग आणि मीठ टाकते चवीप्रमाणे. आपण मिरची वाटताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं. आणि आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी टाकून घेऊया आणि मस्त असं मिक्स करून मळून घेते. हे छान मिक्स करून घ्यायचं सगळं साहित्य. तुमच्याकडे तीळ असतील तर तुम्ही तीळ पण टाका ह्याच्यामध्ये, पण आता माझ्याकडे तीळ नाही आहे. छान मिक्स करून पीठ मळून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण वाटलेलं पाणी घालते याच्यामध्ये आणि मळून घेते मस्त पीठ. मस्त असं पराठ्यांसाठी पीठ मळून घेतलं आहे. आता दहा मिनटं छान आहे बघा, असं जास्त मत पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, असं मस्त मीडियम सॉफ्ट बनवून घेतलं आहे. आता दहा मिनटं ह्याला रेस्ट करायला ठेवू, तोपर्यंत मेथीची भाजी करून घेऊया. आता मेथीच्या भाजीसाठी इथं तेल टाकून घेतलं कढईत, लसूण टाकायचा, थोडीशीच भाजी आहे त्याच्यामुळे मी थोडा लसूण, दोनच मिरच्या घेतल्या आणि एक कांदा घेतला कट करून छोटासा. मिक्स करून घ्यायची छान. आता याच्यात टाकू मेथी. झाकण ठेवून नाही शिजवायची मेथी कधी, झाकण न ठेवता शिजवली की तसं मस्त असं हिरवा रंग तसाच राहतो मेथीचा. एकदम सिंपल आणि छान मस्त टेस्टी होते. अशा पद्धतीने मीठ टाकायचे, छान शिजवून घेऊया पाच मिनिटं. झाकण न ठेवता मस्त पटकन पाच मिनिटात शिजते. चार शिट्ट्या झाल्यात आणि कुकर पण थंड झालाय बघा, डाळ छान शिजली आहे. इथं वरण तयार झालंय आपलं. आता ह्याच्यात आपण टाकू वरून कोथिंबीर आणि मस्त असं इथं आपलं वाटलेलं वरण तयार आहे. बघा, नक्की करून बघा, खूप छान टेस्टी होतं. आणि इथे बघा मेथीची भाजी पण झाली आहे. आता आपण पटकन पराठे लाटून घेऊया. इथं मी पराठे पण दहा मिनटं झाले आहे बघा, इथं पराठ्यांचं पीठ पण असं छान रेस झालं आहे. तोपर्यंत मी इथं चार चपात्या पण करून घेतल्या, मस्त अशा चार चपात्या करून घेतल्या. आता आपण पराठे लाटून घेऊया. पराठा करण्यासाठी इथे एक असं उंडा घेतलाय पीठ लावून. आता त्याला मध्ये असं तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटून घेऊया.
मस्त असं आपलं आजचं जेवण तयार आहे. बघा इथं वाटलेलं वरण, मेथीची भाजी, चपात्या, पराठे मस्त असे सॉफ्ट झालेत पराठे. छान असे सगळे लाटून घेतलेत, मुलांचे तर खाऊन पण झाले. आणि इथं रात्रीचा भात होता जिरा राईस, तो मस्त असं तवा गरम आहे तर तव्यात परतून घेतलाय, गरम करून घेतलाय. या सर्वांनी जेवायला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.